गवत उगवण्यास एक पावसाची सर खूप होते, पण वटवृक्ष उगवण्यासाठी खूप उशीर लागतो. गवत लवकर उगवते आणि लवकर सुकून जाते, परंतु वड उशिरा उगवतो आणि हजारो वर्षे जगतो. तसेच चांगले विचार आणि चांगली माणसे समजण्यासाठी खूप उशीर लागतो, पण एकदा समजले की आयुष्यभर विसरत नाही. घराचा प्रमुख होणे सोपे नाही. त्याची स्थिती पत्र्याच्या शेडसारखी असते, जो ऊन, पाऊस, वारा, वादळ आदी सर्व नैसर्गिक आपत्ती झेलतो, परंतु त्याखाली राहणारे नेहमी म्हणतात की हा खूप आवाज करतो. कुणासाठीही वेळ नसेल इतकं व्यस्त होऊ नये आणि कुणीही गृहीत धरावं इतकं स्वस्त पण होऊ नये. ह्या जगात प्रत्येक गोष्ट सुंदर आहे, पण ती तुमच्या विचारांवर आणि बघण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. जशी सकाळची शाळा भरताना घंटेचा आवाज कर्कश वाटतो, पण त्याच घंटेचा आवाज शाळा सुटताना कानाला मंजूळ वाटतो. स्तुती म्हणा, शाबासकी म्हणा, दोन शब्दांचीच असते, पण त्या दर्जाची उंची गाठण्यासाठी आयुष्याशी केलेली तडजोड, परिश्रम आणि त्यागाची गोष्ट मात्र कागदावर मावत नाही. जोपर्यंत स्वतःच्या कुटुंबाचे पोट भरून शिल्लक राहत नाही, तोपर्यंत तरुणांनी समाजकार्याच्या आणि राजकारणाच्या नादी लागू नये. फुंकर मारून दिवा विझू शकतो, पण अगरबत्ती विझू शकत नाही, कारण ज्याचे कर्तृत्व दरवळत असते त्याला कोणीही विझवू शकत नाही. आपल्याला त्रास देणारे जरी परके असले तरी मजा बघणारे आपलेच असतात आणि हीच खरी शोकांतिका आहे. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. लोकांना शाळा शिकावी, पण कोणाच्याही भानगडीत शाळा करायची नाही. म्हटलं तर जीवन सुंदर, म्हटलं तर वाईट आहे, मग त्याला सुंदर म्हणण्यात सांगा काय वाईट आहे? जीवनाकडे बघण्याचा मी चष्मा विकत घेतो आणि दुःख कन्फ्यूज होतं. नात्यामध्ये काही लोक नेहमी साबणाच्या फेसासारखे असतात. मदतीच्या वेळी काही क्षणासाठी दिसतात, नंतर गायब होतात. स्वतःच्या आयुष्यात नीट निर्णय घेता येत नाही तर दुसऱ्याला सल्ले मात्र देत फिरतात. संकट नेहमी पाण्यासारखे असते, ते तुम्हाला पाण्यात बुडवण्यासाठी नव्हे तर शिकवण्यासाठी येत असते. कुणा वाचून कुणाचे काहीच अडत नाही हे जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल हे पण सांगता येत नाही. कोणी माझं वाईट करतं हे ज्यांचं त्यांचं कर्म आणि मी कोणाचेही वाईट करणार नाही हा माझा धर्म. विचार श्रेष्ठ आणि शुद्ध असतील तर हृदय देखील कोणत्याही मंदिरापेक्षा कमी नाही. मी निघालो सुखाच्या शोधात, वाटेत उभं असलेलं दुःख म्हणालं, मला सोबत घेतल्याशिवाय तुला सुखाचा पत्ता मिळणार नाही.
मोठं आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख सांगतील. आयुष्यात उपकाराची परतफेड कधीच करता येत नसते. जाणीव ठेवणे हीच परतफेड असू शकते. काही वेळेस लोकांना मान नाही दिला तरी चालेल, पण त्यांनी केलेल्या कामाला आणि मदतीला विसरायला नको. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुम्हाला आरसा बनतील, कारण आरसा कधीच खोटं बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. कोणत्या गोष्टीला आणि कोणत्या व्यक्तीला किती महत्त्व द्यायचं हे एकदा नीट समजलं की आयुष्यातला बराचसा ताण सहज हलका करता येतो. कोणत्या गोष्टीला आणि कोणत्या व्यक्तीला किती महत्त्व द्यायचे हे एकदा नीट समजलं की आयुष्यातला बराचसा ताण सहज हलका करता येतो. विचार आणि पाणी नेहमी शुद्ध हवे, कारण पाणी स्वास्थ्य बिघडवते आणि विचार जीवन बिघडवतात. आनंद देणाऱ्या माणसांना आशीर्वादाचा व्याज मिळत राहतं, मात्र दुसऱ्याला वेदना देणाऱ्या जन्मभर तळतळाटाचे हप्ते भरावे लागतात. नोकरीला माणूस फक्त कॅलेंडरवर असलेले लाल चौकोन लक्षात ठेवतो. दुर्लक्ष करण्याचे कौशल्य वाढवणे म्हणजे सुख. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करते, तर उशिरा मिळणारे यश आपले व्यक्तिमत्व तयार करते. दुसऱ्या कुटुंबाबद्दल चाड्या करायला फक्त त्यांनाच वेळ असतो ज्यांना स्वतःच्या घरामध्ये काडी इतकीही किंमत नसते. नेहमी बाहेरच्या लोकांकडून नाही तर आपल्याच भरोसा केलेल्या लोकांकडून धोका होतो. ज्या स्त्रीला तिच्या नवऱ्याचा पाठिंबा असतो ती कशीही वागली तरी तिला कोणीच नाव ठेवत नाही. तिच्या वागण्या बोलण्यावर कोणीच बोट उचलत नाही. तिला सगळीकडे मान मिळतो, का तर तिचा आयुष्याचा जोडीदार खऱ्या अर्थाने तिच्या सोबत असतो. ऋतू संपल्यावर पडणाऱ्या पावसामुळे एक गोष्ट लक्षात येते की गरज संपली की त्या गोष्टीचं ओझं वाटू लागतं. कोणाच्याही बोलण्यावरून किंवा सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसे दुरावणार नाही. आपल्याबरोबर दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं अशी मानसिकता ज्यांची असते ना, त्यांना आयुष्यात काहीही कमी पडत नाही. प्रशंसा चारित्र्याची झाली पाहिजे, चित्राची नाही, कारण चित्र बनवायला काही दिवस लागतात, पण चारित्र्य बनवायला पूर्ण आयुष्य. जीवनात जगताना असे जगा की आपण कोणाची आठवण काढण्यापेक्षा आपली कोणीतरी आठवण काढली पाहिजे. अहंकार आणि गैरसमज यामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो. गैरसमज सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार सत्य पाहू देत नाही. आयुष्य म्हणजे समस्या येणार आणि येत राहतात, त्याला पडून न जाता धीरानेच तोंड हे द्यावेच लागते. माणसाचा स्वभाव हा नेहमी प्रामाणिक असावा, कारण की ओळख जरी नावाने होत असली तरी आठवण ही स्वभावीच होते. पैसा आणि राहणीमानावर तुमचा मोठेपणा ठरत नाही, खरा मोठेपणा तर तुमच्या आचार आणि विचारावर अवलंबून असतो.
शरीराचे सगळे अवयव धडाधड असून सुद्धा माणूस जेव्हा मनाने खचून जातो तेव्हा जगातील कोणतीच सर्जरी त्याला बरं करू शकत नाही. माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशा येतील याचा कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास होत असतो. जगात दोन अशी रोपं आहेत जी कधी कोमेजत नाही आणि कोमेजली तर त्याचा काही इलाज नाही. पहिला निस्वार्थ प्रेम आणि दुसरं अतूट विश्वास. नात्याची व्हॅलिडिटी संपली आली की दिवाळी येते. दिवाळीला एकदा नात्यांना शुभेच्छांचा रिचार्ज मारला की पुढचे एक वर्ष आपला स्नेहाचा बॅलन्स संपत नाही एवढं मात्र खरं. जो डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. सल्ल्याच्या शंभर शब्दापेक्षाही अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवत असते. शब्दांचे वाक्यांचे भाषांतर सहजपणे होऊ शकते, पण भावनांचे नाही, त्या मनापासून समजाव्या लागतात. नाती जपणारा नेहमी सर्वांपासून दूर फेकला जातो. आधार असा द्यावा की ना जाणीवही होऊ नये आणि उणीवही राहू नये. संस्काराच्या तालमीत शिकवलेले डाव माणसांना जीवनात कधीच हारू देत नाही. मानातील माणसं आणि पायातील बूट जर इजा करत असतील तर समजून जा, ते आपल्या मापाचे राहिले नाहीत. जो ज्ञानी असतो तो समजून घेतो, जो अज्ञानी असतो त्याला समजावता येतं, पण जो स्वतःचाच शब्द खरा मानणारा असतो त्याला कोणीही समजावू शकत नाही, त्याला फक्त वेळच समजावू शकते. कोणाचं सुख पाहून ते आपल्या वाट्याला का नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कोणाचं दुःख पाहून ते आपल्या वाट्याला नाही हे पाहून समाधानी राहणं म्हणजे सुखी जीवन होय. आयुष्यात कोणी आपल्याला समजून नाही घेतलं तरी चालेल, कोणी साथ नाही दिली तरी चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून स्वतःला लाचार बनवून घ्यायचं नाही. दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असेल तरी तिच्या माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. वाट दाखवणारेही पुष्कळ आणि लावणारेही, परंतु वाटच नसताना ती निर्माण करून त्यावर बोट धरून चालायला लावणाऱ्या कुठलीच उपाधी पुरेशी नसते. त्यांच्यापुढे फक्त नतमस्तक व्हायचं असतं. मित्र खूप जोडा, पण जोडलेल्या मित्रांसोबत राजकारण खेळू नका. शिक्षण, डिग्री, पॅकेज यावरून माणूस कधी श्रेष्ठ किंवा मोठा होत नसतो. कष्ट, अनुभव व माणुसकी हेच माणसाचं श्रेष्ठत्व ठरते. दुसऱ्याला द्यायला काही नसलं तरी चालेल, पण सन्मान किंवा स्मितहास्य हे दिलेच पाहिजे. जिथे आपण ठेच लागून पडतो तेथूनच सुरुवात होते सांभाळून चालायची, मग ती पायाला असो किंवा मनाला. पायाची ठेच शरीर जपायला शिकवते, पण मनाची ठेच माणसं ओळखायला शिकवते. हरवलेल्या वस्तूही सापडू शकतात, पण एकच गोष्ट अशी आहे की एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायानं पुन्हा मिळवू शकत नाही आणि ती असते आपलं आयुष्य. म्हणून.